नमस्कार मित्रांनो, koregaonच्या Hindkesari मैदानासाठी आता मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह म्हणून ओळखला जाणारा रायफल 8181, वायकरांची रायफल 8181 आणि सिकंदर 8181 ही जोडी इथं मैदानावर पोचलेली आहे. जयंत केसरीचा एक नंबरचा मानकरी रायफल 8181 जेव्हा जेव्हा मैदानात येतो धुरळा तर आहेच आहे, पण सोबत गुलाल पण घेऊन जातो. त्यासोबतच सिकंदर Pistan 2211, नावातच दहशत आहे याच्या. पिस्टन रहाटणीच्या मैदानातली आठवण जबरदस्त होती. पिस्टन आणि कॉकटेलच्या जोडीला धडक बसल्यानंतर सुद्धा जबरदस्त धाव घेत एक नंबर केला होता. जरी गाडी फॉल होती, निकाल जरी नव्हता मिळाला तरी पण या जोडीनं पिस्टन आणि या बाजूला बांधला एक कॉकटेल, या जोडीनं जबरदस्त दहशत केली होती रहाटणीच्या मैदानामध्ये सुद्धा आणि प्रत्येक मैदानामध्ये त्यांची दहशत असतेच असते. आपण आता निघूया कॉकटेलकडे. नमस्कार मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदर प्रत्येक मैदानामध्ये दहशत असते याची आणि आज याची दहशत आपल्याला बघायला मिळणार आहे कळंबीकरांचा शंभू याच्यासोबत. त्यामुळे नक्कीच शंभू आणि कॉकटेल आज मैदान गाजवतील, यात काही वादच नाही. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर जबरदस्त फॉर्ममध्ये आहे सध्या. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माती उकरायची चालली आणि त्याच्या संगतीला यावेळी पायरा पण अर्जुन आहे. म्हणजे याच koregaonच्या मैदानामध्ये दरबार केसरीमध्ये लखनसोबत एक नंबर केलेला अर्जुन, आदत किंग अर्जुन आज जीवन ड्रायव्हर सुंदर यांच्यासोबत आहे. त्यामुळे 101% गुलाल निश्चितच असणार आहे. त्यासोबतच शेजारी आहे.